My new blog. तर आज आहे वेनसडे. तर मी आज सकाळी 6 वाजताच उठले वर्कआउट करायला. आमच्या इथल्या खूप लेडीज वर्कआउट करतात सकाळी लवकर उठून. तर मी पण आज जॉईन झाले, म्हणजे खूप दिवस झाले करते, पण मी आज ब्लॉगमध्ये आज पहिल्यांदा टाकणार आहे. तर चला, बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ, मी आज दिवसभर काय काय करते, काय नाही करत ते. फ्रेशअप झाले आणि आता मी भांडे वगैरे लावते. मायरा अजून झोपलेली आहे, त्यामुळे मी बाकीचे त्या कामं करते. जेवण तर आज विशालने काल टिफिन रिटर्न आणला तसंच, त्यामुळे ते सगळं फेकून द्यावं लागणार आहे. आणि आत्ताच विशाल नाश्ता केला आहे, म्हणजे तो जेवायला काय एवढं उठणार नाही, म्हणजे उठत नाही तो नाईट करून आल्यावर जेवायला सहसा जास्त लवकर. जर नाश्ता नसेल केला तर 11-12 वाजता उठतो. जर ना केला असेल तर तो 12-1 वाजता उठून पण थोडा भात खातो फक्त. तर म्हटलं मग आज तो भातच खाणार आहे. मायराला पण स्कूलमध्ये भात दिला तरी चालेल, मग म्हटलं आज मसाले भात करेन. तर आणि मुगाचं कालवण करायचं होतं, पण खाणार कोण? भाकरी तर विशाल बोलला मी जेवणार नाही, माझ्या एकटीसाठी. म्हणून म्हटलं संध्याकाळी करेन. आता मसाले भात आणि कोशिंबीर करते आणि 3-4 चपात्या त्याचे तुकडे पण करणार आहे मी. काय काय म्हणजे माझ्या मम्मीच्या इकडे भुगा म्हणतात चपातीचा आणि आमच्या म्हणजे विशालच्या तिकडे तुकडे बोलतात. त्यामुळे मी आता ते बनवणार आहे, लगेच नाही, थोड्या वेळाने जेवणाच्या आधी. गरम गरम छान लागतात ते, त्यामुळे. तर चला पटापट मी आता आवरते, भांडे वगैरे लावते, देवपूजा वगैरे करायची अजून. मायरा उठल्यानंतर परत तिचं खाणं पिणं सगळं हे करायचं, रेडी करायचं. तर चला, केक भेटला आहे. आता मायरा झोपले तर विशालला देते, कारण की आम्ही परवा आणला होता आणि मायराने सगळा केक खाल्ला, म्हणजे 6 पीस होते, म्हणजे 4 पीस तिने खाल्ले, 2 पीस आता उरले, ते विशालला देते, कारण की मग परत तो दिवसभर मायरासोबत असतो ना, मग मायरा पण खूप गोड खाते, त्यामुळे आताच त्याला गपचूप देते. परत मायरा उठलं मागणारच 100% दाखवेल बघा तुम्हाला. मी काल रात्री भाजी आणली होती, ते नीट करायची तशीच विसरले होते, म्हणजे मी घर साफ करत होती, हॉल वगैरे, त्यामुळे म्हटलं भाजी तशीच फ्रीजमध्ये ठेवून आज साफ करावी. त्यामुळे सगळं आता कोथिंबीर वगैरे आणलेलं सगळं काढून ठेवते, मिरच्या वगैरे कट करून ठेवते.
थोडंच आणलं होतं, म्हणजे 2-3 दिवसासाठी, कारण की खूप पण आणलं ना खराब होतं फ्रीजमध्ये. म्हणजे कोथिंबीर जास्त मेन करून आणि भाज्या. आणि म्हटलं दररोज आता मायराला सोडायला त्याच यायला जातो, म्हटलं मग दररोजच्या दररोज आणलेलं बरं फ्रेश फ्रेश. म्हणून मी काल थोडक्यातच भाज्या आणल्या 2-3, म्हणजे आजची आणि उद्याची, फक्त 2 दिवसाची. जस्ट. आणि ती लवकर उठली, म्हणजे जेव्हा मी लवकर उठते ना तेव्हा ती लवकर उठते ना, मग तिची झोप कंप्लीट होत नाही, मग ती चिडचिड करते खूप दिवसभर. आणि मग आता ती उठली, तिला मी आता दूध गरम करून देते प्यायला, गुळ टाकून. आताच तिचा ब्रश झाला आहे आणि मग नंतरला तिला आंघोळ घालते, तोपर्यंत मी देवपूजा करायची. काय पाहिजे मायरा? काय पाहिजे? एक्सपेरिमेंट चालू झालेत आत्ताच उठल्या उठल्या. गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना, बोल. बोल गुड मॉर्निंग. किस करा. स्कूलला जाणार तू? आज एक्झाम आहे ना तुझी? कसली एक्झाम आहे आज? कलर्सची? कलर्सची नाही आहे एक्झाम आज, मॅथ्सची एक्झाम आहे 1 to 10ची. ते ट्रायपॉड आहे, मोबाईल आहे. बाय करा. मग मी आता दूध पितो,
आता मी दूध पितो,
मग आंघोळ करणार.
केली मी.
दूध देते हिला पहिला आणि मग आंघोळ घालते.
आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार दिवा लावला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ये चल इथं. एकदाच बाळा, एकदाच बोलायचं ते शुभम करोती. आता उद्या बोलायचं आपण. आता एकदा एकदा. आत्ताच मगाश म्हणजे आत्ता 2 मिनिटापूर्वी मी दिवाबत्ती वगैरे लावली आणि तुम्ही बघितलं असेल ब्लॉग याच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सगळं करून झालं आमचं आता, तरी पण तिला परत एकदा बोलायचं शुभम करोतीचं. आणि लाव तिथं अगरबत्ती लाव. बस झालं बाळा, सारखं काय ते शुभम करोती. बघितलं, म्हणून मला हिला काय शिकवावं असं वाटत नाही.
The next day.
Hi friends, मी आज कट्टू म्हणजे आज ब्लॉग स्टार्ट केला. मी काल व्हिडिओ घेतले होते खूप, म्हणजे दिवसभर काय काय केलं ते, बट मी ब्लॉग एडिट करायची विसरली आणि खूप शॉर्ट्स झाला व्हिडिओ, त्यामुळे मी आज परत इथनंच सुरुवात करते व्हिडिओला. आणि आज डायरेक्ट मी नाईटला व्हिडिओ शूट करते, ते म्हणजे मी आज दिवाळीचे फराळ बनवते. फर्स्ट टाईम मी आज ह्या वर्षी दिवाळीचा फराळ बनवते, म्हणजे मी अजून एकही पदार्थ केला नाही. दरवर्षी पण करत नाही, विकतच आणतो किंवा मम्मी देते किंवा विकतच जास्त करून. यावर्षी पण मी चकली विकत घेणार आहे, ऑर्डर केले. मी आता बनवते शंकरपाळ्या. बनवणार नव्हती मी ह्या वर्षी पण काहीच, पण म्हटलं ठीक आहे, आता मायरा झोपायची वेळ झाली आणि झोप पण लवकर लागत नाही, म्हणून म्हटलं अर्धा किलोचं तरी आपण बघून ट्राय करूया की येतं आहे का आपल्याला बनवता. त्यामुळे मी आता ह्या वर्षी बनवते शंकरपाळी आणि फर्स्ट टाईम, आणि थोड्याच करणार आहे, म्हणजे बघू कसं होतं आहे, कारण की थोडं म्हणजे फसलं तरी फेकून द्यायला काय वाटणार नाही, बट जर नाही हे झालं तर मग भीती वाटते. म्हणून म्हटलं की थोडक्यात आपण पहिलं एक ट्राय करूया, नंतर आपण बघूया पुढचे पदार्थ बनवायचे का इथं स्टॉप करायचं. बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. मी आता पहिलं पीठ वगैरे मळून घेणार आहे आणि नंतर मी हे करणार आहे, शंकरपाळ्या करणार आहे मायरा झोपल्यावर, कारण तिची अजून पण मस्ती चालूच आहे नेहमीप्रमाणे. त्यामुळे म्हटलं पीठ वगैरे मळून घेते, म्हणजे तोपर्यंत भिजेल जर ती झोपतपर्यंत. तिला अर्धा तास तरी लागतो झोपायला, म्हणून म्हटलं पहिलं मळून घेते पीठ. त्यासाठी पहिला दारडा गरम करून घेते. मला मम्मीने ना वाटीचा अंदाज दिला आहे, म्हणजे जेवढ्या वाटी मैदा घेणार आहेस तेवढ्या वाटी सगळं हे करायचं आहे. त्यामुळे पहिली वाटी शोधते चांगली अशी. समजा ही वाटी मी घेतली, ही एवढी वाटी घेतली, त्याचा बघू किती मैदा घ्यायचा आहे का. तर चला, इच्छा तर चालू झाली नाटकं. सगळे फटाके फोडलेस तू, छान झालं. मी तिला नादून म्हणजे आता 2च मिनटं झाले व्हिडिओ चालू करायच्या आधी मी तिला फटाके दिले होते आपटी बॉम्ब. म्हटलं मी पीठ मळतपर्यंत ती इकडे आपटी बॉम्ब फोडेल, पण तिने पीठ अजून काहीच मी केलं नाही रेडी, तोपर्यंत तिने सगळे फटाके फोडून टाकले. आता ती इथे येऊन लोडबोड चालू. खरं तर मला इच्छासाठीच भीती वाटते की ही तेल भाजली भिजली तर काय होईल पुढे, मला खूप ओरडा भेटेल, मग खाणार एवढं एवढंसं, पण ती भाजली तर एवढं मोठं होणार. त्यामुळे थांबा तिला पहिले करू. उठ तिथून. वाटी काय असा मी अंदाज घेतलाय, बट मला काहीच आयडिया नाही आहे. बघू काय होत आहे, होईल चांगलं, प्रयत्न केले तर समजेल, नाहीतर मगच येत नाही येत नाही करून.
मी घेतो मम्मा.
कारण आपण जरी दिवाळी केली आहे तरी आपल्याला पण आनंद येणार नाही घरात दिवाळी, हे तर 100% आपल्याच आशेवर बसतील आपण कधी दिवाळी करतो, त्यासाठी आपणच बनवलेली बरी. आम्ही आता हे आम्हाला दोघांना बसवेल, विशालला आणि मला, आणि ओमाला तर आणि मम्मी बाबा एवढं कोण खात नाही आमच्या घरात, म्हणून मी थोडक्यातच बनवते पहिलं.
खालदा तो पटी.
जास्त करून आमच्याकडे लाडू आणि चिवडा लागतो.
खालदाव चपाती करू. खालदाव चपाती करू.
आता मायरा ब्लॉग स्टार्ट करते, बघत राहते चिपटबडा. बस खाली बोल.
एक मी पीठ केलंय.
मी पीठ मळते. हां बोल पुढे.
मी पीठ मिळते.
हो ती पीठ मळते म्हणजे वाढून ठेवणार काहीतरी.
ती पीठ ही पीठ मिळते मी.
आणि
काय करते मम्मी?
हो चहा करते मी, म्हणजे आता पाण्यात मी साखर टाकले त्यामुळे तिला वाटतं मी चहा करते.
पाणी
हो, पुढे बोल, पुढे बोल, पुढे बोल.
तुला पीठ खायचं होतं.
हो, थोड्या वेळाने पीठच खायचं डायरेक्ट. काही चपाती बिपाती काही करायची नाही, डायरेक्ट पीठ मळून पीठ खायला. जस्ट पीठ वगैरे मळून झाले आणि आता मी ते झाकण वगैरे ठेवून भिजत ठेवते आणि नंतर मी त्याचं मायरा झोपल्यानंतरला, त्यानंतर मी झोपल्यानंतर मी ते शंकरपाळ्या वगैरे बनवते. तर चला, थोड्या वेळात भेटूया. Count of 3, 1, 2, 3. 12, आत्ता वाजले 11:45 आणि मायरा झोपली जस्ट आता 2 मिनटं झाले. आता मी पटपट जे पीठ मळून घेतलं होतं शंकरपाळ्याचं ते लाटून वगैरे तळून घेते पटपट. खूप झोप आले पण काही करू शकत नाही. पीठ वगैरे मळून ठेवलं आहे, ते पटपट आता बनवते. अर्धा तास तरी लागेल, अर्धा एक तास तर बघू कसं. लाटून घेतलं, आता मी कापून टाकते. बघू, तेल तापलं, बघू कसं होतं, सक्सेस होतं आहे का काय होतं. होईल वाटतं सक्सेस, कारण की आत्तापर्यंत तर सगळं चांगलं झालं आहे. आणि हे खूप छान झालं अशी बघू शकता तुम्ही. आणि इकडे मी तेल तापत ठेवलं आणि इकडे एवढा पिठाचा गोळा बाकी आहे. बघूया काय होतं आज. जस्ट पहिला घाणा तळून झाला आहे माझा. हे बघा, असा काही कलर आला त्याचा. असं जास्त काळं झालं का काय माहिती, बघायला नंतरच कळेल उद्या. तोपर्यंत वाजते कसे छान. बघू, दुसरा घाणा टाकला, अजून लाटायचं तळायचं, 4-5 होतील घाणे गोड गोड. बघूया किती होतं आहे काय होतं. आता 1:15 वाजले आणि आत्ताशी माझे शंकरपाळ्या कंप्लीट झाल्यात. खूप छान झाल्यात, कुरकुरीत झाल्यात, काही फॉल्ट नाही आहे त्याच्यात. खूप छान झाल्यात. मी परत करेल आता अजून जास्त ह्या संपल्यानंतर. तर चला, ब्लॉग इथेच एंड करते. तर असा काही होता आजचे म्हणजे 2 दिवस. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, good night.